संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊरच्या जंगलात गिर्यारोहणासाठी गेलेल्या परंतु मधमाशांच्या हल्ल्यामुळे जंगलात अडकलेल्या दहा तरुणांची पोलीस आणि ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागानं सुटका केली आहे. यातील तीन तरुणांना मधमाशांनी चावा घेतल्यानं त्यांच्या चेहऱ्यावर गंभीर जखमा झाल्यात. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ठाणे, कळवा, मुंबई आणि नवी मुंबई भागात राहणारे अठरा वर्षीय मुलं काल दुपारी गिर्यारोहणासाठी येऊरच्या जंगलात गेले होते. काल दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ते जंगलामध्ये एका डोंगरावर गेले असता त्यांच्यावर मधमाशांनी हल्ला केला. या हल्ल्यामुळे ते गंभीर जखमी झाल्यानं तेथेच लपून बसले. स्थानिकांना या मुलांना पाहिल्यानंतर त्यांनी याबाबतची माहिती वर्तकनगर पोलिसांना दिली. त्यानंतर पोलीस आणि ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग घटनास्थळी दाखल झाले. पथकाने दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास त्यांची सुटका केली आहे. मुलांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले, तर तीन मुलांना मधमाशांनी चेहऱ्यावर हल्ला केल्याने ते गंभीर जखमी झालेत. उपचाराकरिता त्यांना ठाण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे.